शाळा प्रवेशोत्सव साजरा करण्यात आला आहे. काय सांगाल याच्याबद्दल?
आपल्याला माहिती आहे की शैक्षणिक वर्ग सुरू सुरू झालेला आहे आणि त्याप्रमाणे महानगरपालिकेचे जे 22 शाळा आहेत त्यासुद्धा सुरू झालेल्या आहे. या विद्यार्थ्यांना आपण गणवेश देतो, इतर शैक्षणिक साहित्य प्रत्येक वर्षी वाटप करतो, परंतु त्यामध्ये विलंब होत असल्यामुळं त्याचा लाभ मुलांना मिळू शकत नाही असं अनेकदा निदर्शनात आलेलं आहे. त्यामुळं आम्ही 2 वर्षापासून अशी पॉलिसी ठेवलेली आहे की ज्या वेळेला शाळा सुरू होतील त्याच वेळेला आपण हे सर्व शैक्षणिक साहित्यही द्यायचं, गणवेशही द्यायचं, जे टीचर्स आहेत त्यांना जे आवश्यक ट्रेनिंग आहे तेही द्यायचं. अशा प्रकारची पॉलिसी आपण ठेवलेली आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आज आपण हा छोटासा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे, ज्यामध्ये प्रत्येक शाळेमधील काही विद्यार्थ्यांना इथं बोलवलेलं आहे. त्यांना आपण हे साहित्य वाटप करत आहोत. पॅरेंट्स आहेत, टीचर्स आहेत, हेडमास्टर आहेत आणि आमचे अधिकारी वर्गसुद्धा आहेत. आणि आमचा प्रयत्न हा आहे की आपल्या शाळेमधलं जो ड्रॉपआउट पर्सेंटेज होता तो नाहीसा व्हावा किंवा कमीत कमी असावा आणि जास्त ॲडमिशन्स प्रत्येक वर्षी व्हावे, मुलांना चांगलं शिक्षण मिळावं, त्या दृष्टीनं अनेक उपाययोजना आपण आपल्या शाळामधून सुरू केलेल्या आहे. आता यावर्षीसुद्धा 500पेक्षा जास्त विद्यार्थी संख्या आपल्या शाळामध्ये वाढलेली आहे आणि त्यामुळं मला असं वाटतं की विद्यार्थ्यामध्ये, पालकामध्ये एक विश्वास निर्माण होतो आहे की आपल्यासुद्धा शाळा चांगल्या परफॉर्म करतायत आणि ज्या इतर शाळामध्ये किंवा प्रायव्हेट शाळामध्ये त्यांना जे एज्युकेशनल फॅसिलिटी मिळतं तशा प्रकारची फॅसिलिटी किंवा तशा प्रकारचं शिक्षण आपल्या शाळामध्ये सुद्धा प्राप्त होईल, अशा प्रकारचा त्यांना विश्वास वाटत असल्यामुळं आपल्याकडची सुद्धा संख्या वाढलेली आहे.
सर, आता हिंदीमध्ये.